वातावरण बघा सगळ्यांनी. आणि नमस्कार, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Patil family यूट्यूब चॅनलवर. आणि आम्ही आता पोहोचलो आहे कोल्हापूरवरनं महाबळेश्वरला आणि वातावरण अप्रतिम झालं आहे, एकदमच फॉग आणि पुढचं काही दिसत नव्हतं आणि भरपूर पाऊस आहे आणि मस्तच वातावरण झालं. ह्या वातावरणासाठी आपण येतो महाबळेश्वरला. आपल्या इथे तर नाही भेटत ना आपल्याला वातावरण. तर याच्या पुढे आम्ही काय करू ते पण तुम्हाला मी दाखवते. आता इथे यांना सनरूफमधून बाहेर निघायचं म्हणून आम्ही गाडी थांबवली आहे.
आलो आम्ही आता महाबळेश्वरमध्ये. डायरेक्ट आता मेन मार्केटमध्ये असतो.
आणि भरपूर आणि भरपूर पाऊस पडत आहे. आता आम्हाला छत्र्यांचा बंदोबस्त करायला लागणार आहे.
पाऊस पण पडतोय, क्लायमेट एकदम भारी यायला लागेल आम्हाला.
आणि माझी पोर भरपूर रडत आहे, तिला मोबाईल नाही भेटत म्हणून.
आता आम्हाला छत्रीचा खर्च एक वाढेल आता.
हा.
छत्री यायला लागतील आम्हाला इथल्या लोकलला.
रेनकोट घ्या.
रेनकोट घेऊ आम्ही तालपत्रीवाला. हे मोसमचं एकदम कडक आहे, सगळा सन्नाट आहे. पण
इथे रूम आहे तिथे.
कुठं
पोहोचलो महाबळेश्वरला. रूममध्ये चेकिंग पण केलाय आणि आराम करतोय आता. आणि आराम करता करता मी टी व्ही पण बघते. आणि टी व्हीवर मी काय बघते महाबळेश्वरला येऊन तुम्हाला दाखवते. उडारिया बघते मी इथे पण. सिरियल नाही सुटली पाहिजे यार, कुठे पण जा आपण सिरियल बघितलीच पाहिजे. आता हा उडारिया रिपीट टेलिकास्ट होतोय तरी पण बघणार नाही, पॉज नाही. आम्ही निघालो आता मार्केट फिरायला. धुका बघा कसला भारी आहे. पाऊस भरपूर होता, आता पाऊस थांबलाय म्हणून आम्ही रूम मधून बाहेर निघलो. आणि अनबिअरेबल थंडी आहे, बेकार थंडी आहे. तरी पोरा बघा यांना किती फिरायचं. निघालो फिरायला मस्त. आता मार्केटमध्ये दाखवते तुम्हाला की काय चाललंय काय नाही. हे बघा, ही माणसं पण निघल्या फिरायला. गाई, आम्ही पण निघलो आता फिरायला. हो, आता ऍक्सिडेंट झाला असता, ठक्कर झाली असती ठक्कर. हा, महाबळेश्वरला यायचं तर महाबळेश्वरची मार्केट लाईफ जगायला, म्हणजे मार्केटमध्ये वाव, नाईट मार्केटचा व्ह्यूच चांगला असतो, तोच बघायला आलो होतो आम्ही. आणि धुका तर एक नंबर आहे हे बघा, धुका आहे का दूर आहे काय समजत नाही, but it's a fog only.
Candy घेऊ
चला पहिले इकडे जाऊ.
मोठी घे ना. हा
थांब थांब थांब, हा प्रियांशी सारखी ना. एक खरेदी तर केली मितांशला, आम्ही टोपी घेतली आणि आता चाललो दुसरा काहीतरी बघायला. आणि बघा मितांश बघा, मितू मितू हाय कर. दहा रुपये घेऊन बापासनी दहा रुपये देऊन खुश केलाय पोऱ्याला. पोऱ्या खुश. पाऊस असल्या कारणाने बघा धुकं आहे भरपूर मार्केटमध्ये, पण मस्त आहे बघा. चपला बघा, महाबळेश्वरला चपला वगैरे लय भारी भेटतात. परत खेळणी, बॅग्स बॅग्स पण मस्त भेटतात, पण बीट एक्सपेन्सिव्ह.
घेऊचं पुढे चल.
काय घेतलं तर तुम्हाला नक्की दाखवू की आम्ही काय घेतोय काय नाही. हे बघ, त्याला इथं घ्यायचं काहीतरी. ए तुला डायनो पाहिजे ना मितू?
मग तू काय घेतलं इथून?
I love Mahabaleshwar. Fridge magnet घेतला
आम्ही नाही
ओय डोळ्यातून पाणी आलं तिचे. मजा घेतो. दुकानात बसलो, दुकान घेतले वाटतं चालवायला.
दुकानात चालवायला घेतलं तिने, जिंकलो ना म्हणून.
मितांशने डायनोसॉरस अँड कंपनी घेतलेली आहे.
तिकडे
ध्यान दो बापले, एक ध्यान दो.
इकडं बघा
हे आहे ना दिदो मार खाईल वाटतं आज.
मितांश,
जे माझ्या बच्चूला बरं थांब, हात नको लावू.
आम्ही चिकन मोमोज मागवले.
मामी भरवीन तुला, मामी भरवीन थांब.
मस्त चिकन मोमोज खातो आता, गरम गरम चिकन मोमोज.
खाऊ ना खात ना तू?
बघा
खाऊ ना खात ना? अरे नाही खात. मला टाका फक्त बस. मावशी
बेकार थंडी आहे. आम्ही थंडीत चालायला आलो इकडे. बेकार. आणि मार्केट ऑलमोस्ट बंद झालाय, पण भरपूर पब्लिक अजून पण आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा आहे पब्लिक अजून पण. अकरा वाजले आणि इथे आम्ही उकाडा घ्यायला थांबलोय. थंडी में गर्मी का मजा. <laughs> गॉड, बेकार थंडी, बेकार. मस्तच वेदर एकदम भारी झालाय. Strawberry cream
काय
यो खायला आपण दूध प्यायला पाहिजे होतं.
याला काय उलटा चालू आहे काम. दूध पहिले पितं नंतर आईस्क्रीम खातं.
Raspberry value for money. Good morning. आम्ही निघालो आता नाश्त्यासाठी. काल भरपूर पाऊस होता, काही जास्त शूट नाही केला, पण आता मार्केटचा व्ह्यू वगैरे दाखवतो काय मार्केटमध्ये काय नाही. मस्त आम्ही सगळे रेडी झालो. ते बघा ही पुढे गेले आणि आम्ही इकडे आहोत. मस्त निघू आता. पुढे कुठे जायचंय कुठे नाही ते पण दाखवू. भेटूया थोड्या वेळातच.
आमचा ब्रेकफास्ट चालू झालेला आहे. डोशाची साईज बघा यार, कसली मोठी आहे. मी पण डोसा मागवलाय. ये दोघांचा अजून येणं बाकी आहे.
हम्म, भूक लागली आहे मला खूप.
<laughs> मितू हाय.
आता घेतले नाही तर नवरा वाटेल कसं जरी रागवली म्हणून घेतली नाही.
हो,
नाही ना, समजलं? आमचं काम जरा वेगळं आहे कारभार.
मार्केटचा व्ह्यू बघा, मस्त धुका आहे. आता आम्ही निघलो शॉपिंग करायला. नाश्ता वाश्ता झाला, पेटपूजा झाली आमची. आता शॉपिंग
क्या रेंज है इसका?
शॉपिंगसाठी आलो. प्रियंकाला चप्पल घ्यायचे. मस्त आहे चप्पलांची व्हरायटी. आम्ही गेम खेळायला आलो तिथं मस्त. मितांशी बघा फुल एन्जॉय करतात. इकडे बघा मितांश आणि मितांश रेडी, फुल फुल एन्जॉय मॅन.
बहुत दिन से यही मच्छी है, मच्छी तो कोई बड़ा ही नहीं, यही मच्छी बड़ा है बाजू में.
काय शॉपिंग नाही केली कारण फिरत होतो, काही शॉपिंग तर झाली नाही. कारण हे सगळा माल मुंबईवरनं आणतात आणि यांच्याकडनं एक्सपेन्सिव्ह डबल रेटने का घ्यायचा, असं काय नाही, पण नाही घेतला. तर तर मॅप्रोला जाऊ तेव्हा बघू काहीतरी घेऊया.
वही होगा चालू.
मितांश
हाय. हा चालू ना तो बंद आहे गाडी
इथं गेम खेळायला आलो पण गेम चालू नाहीत. काय नाही आता, काय नाही चालत नाही, आम्ही नंतर जाऊ, नंतर खेळू. ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग
बस.
नाही, मी नाही बसत. त्याला बसव ना बाजूला. हा गाड्या चालवायला थांबलोत आम्ही. हे बघा माणसं आमची तुझी गाड्या चालवत आहे. अय तू जा ना गाडी चालवायला, थोड्या वेळानं जा.
नको नको, मी ना बाबा.
हे बघा नंतर हे बघा मस्त गाड्या चालवायला बसल्या नाही. मितांशला फुल मजा आलेली आहे आता. मितांश फुल खुश. वाव, हाय मिठू, हाय. वाव, मजा फुल एन्जॉय करताय तू लोक. अरे हाय मितांश, चालो चालो दाखव.
मी ते चालो मॅप्रोला पोचलो.
आता लगेच सकाळी झोपलेला होता.
चला जराशी शॉपिंग करू मॅप्रोला. इथं बघा, इथं खाकरा भेटतं. मी तू तुला काय पाहिजे?
खाऊ खाऊ.
चल खाऊ घेऊ चल. मॅप्रोला जराशी जराशी शॉपिंग करायची, जास्त नाही.
फुकटचा
फुकटचा
मी वाला ज्यूस पित आहे आम्ही आता जाऊन.
फुकटचा <laughs> तिथंच पिऊन पोट भरू ना, कशाला निसा घ्यायचं विकत.
हा, फुकट फुकट सगळा.
केसरवाला मला
वहिनी, आम्ही जोर घेत आहे आता चार पाच ग्लासा.
मितांशला पिया पिया.
हॅलो.
कुठला फ्लेवर आहे हा? मला हा फ्लेवर
घे पी.
दुधाचा आहे ह्यो. केसर. आता यो वाला इथं आलोत आम्ही, हा वाला टाय ट्राय करायला. कुठला फ्लेवर?
नाही चांगलं मस्त असं
हा कुठली आहे ही?
तरी आहे नाही.
ही वाली आहे काय? Excuse me Mitu, butter cookie. Mitu, Mitu, Mitansh.
इथे नवीन स्ट्रॉबेरीचा आणि ऑरेंजचा फ्लेवर आम्ही ट्राय केला. छान होता स्ट्रॉबेरीचा, ऑरेंजचा आपला मिरिंडासारखाच लागत होता. आणि इथे पेरूचं काहीतरी होतं स्लाइससारखं, ते मिठात आणि मसाल्यात खायचं, छान लागत होतं. स्पायसी टँगी फ्लेवर होता मस्त. आणि त्याच्यात बरेच स्लाइस मिळतात, म्हणजे मँगो मिळतो, परत पेरूचा मिळतो. आणि ह्यांची बघा काय मस्ती चालली इथे. इकडे बघा, कुठे पण ही दोघं चालू होतात. हा, कुठे पण. तर ते असे त्याला फिरवत होते सारखे सारखे, त्याला इतकी मजा येत होती ना, बापरे. ते मला सांगतात, हे आमचं शूट कर, आमचं शूट करतात चाललेला.
ए खाते का?
आणि बाकी मॅप्रोमध्ये काहीतरी शॉपिंग वगैरे झाली आमची मस्त. आणि अ, इथे मी आल्मंड आणि पान चॉकलेट कोटेडवाले चॉकलेट्स ट्राय केले. पानवाला पण छान लागतो, आल्मंडवाला पण छान लागतो. ट्राय पण केले आणि मग दोन्ही घेतले पण आम्ही आणि मस्त लागत होते ते.
किती बिल एकत्र बनवू का?
शॉपिंग तर झालेली आहे आमची, बघायची आहे. हे बघा, एवढी सगळी शॉपिंग झालेली आहे, म्हणजे थोडीच केली आहे तरी पण. मी त्यांची तर रेस्ट करतोय, बघतोय लोक काय काय करतात काय नाही करत. शॉपिंग झाली आमची, हे बघा शॉपिंग बॉक्स, डायरेक्ट बॉक्स. आणि मॅप्रोच्या कॅफेमध्ये बसलो, ऑर्डर केली मस्त, अं, काय बोलतात त्याला, स्ट्रॉबेरी क्रीम, ते आला वाटतं. आमचं सिझलर आणि स्ट्रॉबेरी क्रीम आलेली आहे. बसा ना.
रेशमाच्या फेवरेट आहे शेपूची भाजी. घेऊ का तुम्हाला दोघींना एक शेपूची भाजी? घ्या रे.
पप्पा फोन काय काल पाहिजे का शेपूची भाजी जर?
आपल्या इथे शेपूची भाजी भेटतच ना?
हा ना, माझी फेवरेट शेपू.
हा? हा. आपल्या इथे भेटतच नाही ना शेपूची भाजी. तू शेपूची भाज्या घ्या आता.
आमच्या घरात शेपूची भाजी होऊच शकत नाही, तिचा वासच
तो बघ वेली लावायला घेते का?
नाही नको, कशाला आता.
आलूची बनवणार सांगते.
आता परत आलो आपण.
नाही, अंडा
अरे इथं हॉटेल सातबारा पण आहे.
सोयाबीन आणि
ए हॉटेल सातबारा का जगदंबा?
जगदंबा.
मामू लोक पण आहे तिथं.
कोण ते सातबारा नको.
सातबारा नको का?
कुठं जगदंबा कुठं?
सातबारा आला बघ, एकदम पुढं होतं इथंच.
त्याच्या पुढंच आहे. ए दोघं शांत बसते का?
भिवंडी दरबार,
बाई शौर्यवाडा पण आहे इथं. सगळं एकच ठिकाणी काढलं ना वाटतं हॉटेल.
शौर्यवाडा, जगन्नाथ भेल. शौर्यवाडामध्ये नको ना.
नाही रान खायचे का कोणाला?
रान के पान.
पान का?
शौर्यवाडा,
चला परत एकदा बाय.
जगदंबा आला, जगदंबा आला.
इथं आम्हाला शौर्यवाडा पण आहे, पण आम्हाला शौर्यवाडा जायचं ना.
जगदंबा
आमची पब्लिक सगळी जगदंबा खायचे.
माझी फेवरेट थाली आहे जगदंबामध्ये. आणि मी तिथे आता झोर घेणार आहे, चार थाल्या खाणार आहे ना.
आईच्या का
जीजू, तू किती तू किती पाच थाल्या खाणार आहे?
आलायला आहे जगदंबा.
हं? तुला भूक लागली आहे माकरू?
चला आता खायला उतरा आणि पटापट जावा.
जा क- विकी भाऊ, पटकन जा, नाव द्या आपला.
इथं आम्ही सांगत होतो का जा पटकन नाव द्या, कारण साडेपाच वाजलेले, पण काय आम्हाला जगदंबाला जेवण नाही मिळाला. आणि आम्ही मग पुढे द्वारका हॉटेलला गेलो, तिथे पण आम्हाला जेवण नाही मिळालं. मग शेवटी आम्ही घरी आलो.
विचार लागतोय.
हा व्लॉग बघा, हा व्लॉग तुम्हाला कसा आवडला ते सांगा.
थांब नाही बोलतोय.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
थांबा एकच तर.
बाय.